विशाळगडावर सापडलेल्या वनस्पतीच्या नवीन प्रजातीला छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव. साताऱ्याच्या संशोधकांची अनोखी कृतज्ञता. नवीन प्रजातीचे सेरोपेजिया शिवराईना असे नामकरण करून शिवरायांना केला मुजरा. सातारा जिल्ह्यातील पिंपरी कोरेगाव येथील डॉक्टर निलेश पवार, कराड तालुक्यातील NK येथील डॉक्टर शरद कांबळे आणि पाटण तालुक्यातील साईकडे येथील डॉक्टर SR Yadav या वनस्पती शास्त्रज्ञांनी विशाळगडावर शोधलेल्या कंदील पुष्प या वर्गातील वनस्पतीच्या नवीन प्रजातीचे सेरोपेजिया शिवराईना असे नामकरण करून शिवाजी महाराजांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त केली आहे. या संदर्भातील शोधनिबंध न्यूझीलंड येथून प्रकाशित होणाऱ्या फायटोटॅक्सा या आंतरराष्ट्रीय नियतकालिकात नुकताच प्रकाशित झाला आहे. अशा प्रकारे शिवाजी महाराजांच्या नावाने प्रथमच एका वनस्पतीच्या प्रजातीला संबोधले जाणार आहे. याची दखल आंतरराष्ट्रीय पातळीवरील शास्त्रज्ञांकडून घेतली जाणार आहे. अक्षय जंगम व डॉक्टर निलेश पवार गेली 6 वर्ष कोल्हापूर जिल्ह्यातील किल्ल्यांवरील वनस्पतींचा अभ्यास करत आहेत. त्या अंतर्गत काम चालू असताना ऑगस्ट 2023मध्ये विशाळगडावर कंदील पुष्प वर्गातील एक वेगळी वनस्पती आढळली. भारतातील कंदील पुष्प वर्गाचे तज्ज्ञ असणारे, मूळचे सातारचे पण सध्या नाशिक येथे कार्यरत असणारे डॉक्टर शरद कांबळे यांनी या वनस्पतीची सखोल पाहणी केली असता ही नवीन प्रजाती असण्याची शक्यता व्यक्त केली. त्यानंतर शिवाजी विद्यापीठातील वनस्पतीशास्त्रज्ञ प्राध्यापक SR Yadav ज्यांनी या सेरोपेजिया वर्गाला भारतभर एक ओळख निर्माण करून दिली आहे. छत्रपती शिवराय हे जैवविविधता संवर्धनाच्या बाबतीत अगदी काटेकोर होते. विशाळगडावरील कंदील पुष्पकुळातील वनस्पतीच्या नवीन प्रजातीला शिवरायांचे नाव देऊन त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याची संधी आम्हाला मिळाली, असे या संशोधकांनी सांगितले. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.